नमस्कार मित्रांनो, आपण सर्वांचं स्वागत आहे आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. त्याआधी सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला जाणून घ्यायचं आहे जल जीवन मिशन भरती 2024. मित्रांनो, ही भरती 2024मध्ये शेवटी शेवटी निघली असल्यामुळे मी या भरतीची माहिती आपणासाठी घेऊन आलो आहे की जेणेकरून बेरोजगार तरुणांना या भरतीचा लाभ घेता येईल. तर चला बघूया. त्याआधी मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या की जेणेकरून अशा प्रकारच्या भरत्या आणि नवीन नवीन योजनांचा आपल्याला फायदा घेता येईल. तर चला वेळ न गमावता व्हिडिओला सुरुवात करूया. 10वी पास तरुणांना नोकरीची सुवर्ण संधी. जल जीवन मिशन योजनेबद्दल आपण सर्वांनी ऐकलेच असेल. जल जीवन मिशन योजना ही सरकारची सरकारी योजना आहे. या योजनेअंतर्गत ग्रामीण भागात पाणी पुरवठा करण्याचे काम केले जाते. आपल्या गावात आणि शहरात किती लोक या योजनेअंतर्गत काम करतात याची यादी अधिकृत पोर्टलवर जाऊन तुम्ही बघूही शकता. जल जीवन मिशन भरती ही 10वी पास बेरोजगार तरुणांसाठी आहे. या योजनेसाठी मिस्त्री, प्लंबर, इलेक्ट्रिशियन, टेक्निकल इंजिनियर या पदांसाठी भरती केली जाते. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जल जीवन मिशन भरतीसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज कसा करावा लागेल, जल जीवन मिशन भरतीसाठी किती पगार मिळेल, यासाठीची आवश्यक पात्रता काय आहे, या सर्व गोष्टी माहीत करून घ्यायच्या आहे. या योजनेअंतर्गत सर्व राज्यांमध्ये काम सुरू आहे. या योजनेअंतर्गत आजपर्यंत अनेक बेरोजगार तरुण नोकरीला लागले आहे. जल जीवन मिशन योजनेत प्रवेश घेण्यासाठी कोणतीही परीक्षा देण्याची आवश्यकता नाही. या योजनेअंतर्गत नोकरीसाठी थेट प्रवेश दिले जातात. या भारत सरकारच्या जल जीवन मिशन भरती प्रक्रियेत बेरोजगार तरुणांना कधीही जोडले जाऊ शकते. यासाठी तरुणांचे शिक्षण 10वी पास असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर विविध पदांसाठी शैक्षणिक पात्रतेनुसार तरुणांची गुणवत्ता लक्षात घेऊन या योजनेच्या भरतीसाठी संधी दिली जाते. जल जीवन मिशन योजना ही राज्य सरकारची महत्त्वाची योजना आहे. यात नोकरी मिळवण्यासाठी अर्ज करावा लागेल. तो कसा करायचा याची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. जल जीवन योजनेची थोडक्यात माहिती. योजनेचे नाव जल जीवन मिशन भरती योजना. कोणी सुरुवात केली? राज्य सरकार. उद्देश बेरोजगार तरुणांना रोजगार देणे. त्याची वयोमर्यादा 18 ते 40 वर्षापर्यंत. या भरतीची शैक्षणिक पात्रता 10वी पास. अर्ज प्रक्रिया ही ऑनलाईन पद्धतीने राहणार आहे. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला देऊन देईल, तिथून तुम्ही अर्ज करू शकता. जल जीवन मिशन भरतीचे उद्देश. बेरोजगार तरुणांना रोजगार उपलब्ध करून देणे हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. या योजनेमुळे देशातील बेरोजगारी कमी होईल. या योजनेमुळे तरुणांच्या स्वतःच्या पायावर उभा राहता येईल. जल जीवन मिशन भरती योजनेमुळे तरुणांना आर्थिक प्रबळ सहाय्य मिळेल. या योजनेमुळे रोजगार तरुण आत्मनिर्भर बनतील. अशा प्रकारचा उद्देश या जल जीवन मिशन भरतीचा आहे. जल जीवन मिशन भरती योजनेसाठी कोण करू शकतो अर्ज? जल जीवन मिशन भरतीसाठी राजमिस्त्री, प्लंबर, रोजगार टेक्निकल इंजिनियर, इलेक्ट्रिशियन इत्यादी पदांसाठी भरती असते. जल जीवन मिशन भरती अंतर्गत किती मिळतो पगार? उमेदवारांच्या शैक्षणिक योग्यतेनुसार 6,000 ते 8,000 पर्यंत पगार दिला जातो. जल जीवन मिशन भरतीची पात्रता: अर्जदार हा मूळ रहिवासी असणे आवश्यक आहे, म्हणजेच रहिवासी हा महाराष्ट्राचा मूळ रहिवासी असणे आवश्यक आहे. या योजनेचा अर्ज करण्यासाठी अर्जदार हा 10वी पास असणे आवश्यक आहे. अर्जदाराचे वय 18 वर्षे ते 40 वर्षाच्या दरम्यान असणे आवश्यक आहे. जल जीवन मिशन भरतीसाठी आवश्यक लागणारी कागदपत्रे, त्यामध्ये अर्जदाराचा आधार कार्ड, अर्जदाराचे रहिवासी प्रमाणपत्र, बँक खाते पासबुक, मोबाईल नंबर, अर्जदाराचा ईमेल ID आणि पासपोर्ट आकाराचा फोटो ही कागदपत्रे आपल्यासाठी लागणार आहेत. जल जीवन मिशन भरती योजनेची अर्ज प्रक्रिया बघूया. जल जीवन मिशन भरती योजनेचा अर्ज ऑनलाईन पद्धतीने करावा लागतो. जल जीवन मिशन योजनेचा अर्ज करण्यासाठी अर्जदाराला सर्वप्रथम सरकारच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्यावी लागते. त्यानंतर तुमच्यासमोर एक पेज उघडेल, त्यामध्ये तुम्हाला अप्लाय ऑनलाईन या पर्यायावर क्लिक करावे लागेल. या पर्यायावर क्लिक करताच तुमच्यासमोर एक पेज उघडेल, त्यामध्ये तुम्हाला मोबाईल नंबर टाकून OTP टाकून लॉग इन करावे लागणार आहे. लॉग इन झाल्यानंतर जल जीवन भरतीचा ऑनलाईन रजिस्ट्रेशन फॉर्म हा उघडेल. अर्जात विचारलेली संपूर्ण माहिती अचूक पद्धतीने भरावी लागेल. त्यानंतर आवश्यक ती कागदपत्रे त्यामध्ये अपलोड करावी लागणार आहे. तुम्ही सर्व कागदपत्रे आणि अर्ज अचूक भरला आहे याची खात्री करून सबमिट या पर्यायावर क्लिक करावे लागेल. अशा प्रकारच्या अत्यंत सोप्या पद्धतीने तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता. तर मित्रांनो, जल जीवन मिशन यामध्ये अर्ज प्रक्रिया ही सर्वात सोपी आणि सरळ पद्धतीने अर्ज प्रक्रिया दिलेली आहे. तुम्ही घरबसल्या मोबाईलहून सुद्धा या योजनेसाठी अप्लाय करू शकता. या योजनेची अर्ज प्रक्रिया करण्याची जी लिंक आहे ती आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देणार आहे, तिथून तुम्ही अर्ज करू शकता. आणि या योजनेचा फायदा जर तुम्हाला होत नसेल तर तुमच्या मित्रांना किंवा नातेवाईकांपैकी कोणाला किंवा तुमच्या आजूबाजूच्या परिसरातील जे बेरोजगार असतील त्यांना तुम्ही यांचा फायदा करून देऊ शकता. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. अशाच प्रकारच्या नवीन भरती आणि योजनांसाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि आपण सर्वांना या भरतीसाठी शुभेच्छा. धन्यवाद.